आमदार अतुल सावे हे दुसऱ्यांदा औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत. भाजप shivsena युती सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्रीपद देखील भूषवलं आहे. गेल्या दोन वर्षांच्या कार्यकाळात लोकप्रतिनिधी म्हणून आमदार अतुल सावे यांनी औरंगाबाद पूर्व मतदारसंघात नक्की कोणकोणते कामे केली यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत आमदारांचं रिपोर्ट कार्ड. आमदार अतुल सावे यांच्या दोन वर्षातील कामावर त्यांचे मतदार प्रातिनिधिक स्वरूपात बोलून दहापैकी किती गुण देत आहेत हे पाहूयात.
सगळ्यात मोठा पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न होता तो पाणी पुरवठा आजपर्यंत आमच्या साम सारख्या सामान्य नागरिकांना भेटलेला नाही आहे.
मोरेश्वर साळवे उद्यान आणि मंदिराचं काम जे हाती घेतलं होतं ते पूर्ण झालं आहे.
अपेक्षित फक्त रोडचे काम होते, ते बरेचसा शंभर टक्के पूर्ण झालेले.
मागील दोन वर्षात बहुतेक कामे झाली आहेत.
काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न आणि स्वच्छतेचा प्रश्न उद्भवतोय, तर त्याकडे साहेबांनी लक्ष द्यावे.
मी दहापैकी दहा देणार.
दहापैकी दहा तर गुण देणारच लागणार.
दहापैकी त्यांना आपण पाच गुण देऊ.
आमदारांना दहापैकी आठ गुण देईल.
दहापैकी मी आमदार साहेबांना आठ गुण देईल.
औरंगाबाद पूर्वच्या मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्कांची सरासरी होते आठ पॉईंट दोन गुण.